International Labour Organization I L O नावाची एक जगातली संघटना आहे. भारत हा त्या देशाचा सभासद आहे. त्यांचा दोन हजार चोवीसचा अहवाल प्रसिद्ध झाला. त्या अहवालामध्ये त्यांनी असं सांगितलं की भारत हा असा देश आहे की इथं जेवढे बेकार आहेत त्या बेकारांच्यामध्ये त्र्याऐंशी टक्के बेकार हे युवक आहेत, तरुण आहेत. आणि केंद्र सरकारने विशेषतः नरेंद्र मोदींनी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या तयार करू. पण गेल्या दहा वर्षामध्ये किती नोकऱ्या तयार केल्या याचे आकडे आम्ही मागवले पार्लमेंटमधनं, तर दोन कोटी दहा वर्षात म्हणजे वीस कोटी नोकऱ्या तयार व्हायला हव्या होत्या, जे केंद्र सरकारने आश्वासन दिलं त्यानुसार. पण गेल्या स नऊ वर्षामध्ये प्रत्यक्ष नोकऱ्या तयार किती झाल्या? सात लक्ष बावीस हजार लोकांना रोजगार मिळाला. याचा अर्थ वीस कोटीच्या ऐवजी सात लक्ष मुलांना हा रोजगार मिळाला. याचा अर्थ रोजगार निर्मितीच्या कामामध्ये दिलेलं आश्वासन केंद्र सरकारने पाळलेलं नाही. यासाठी आपल्याला जागृत राहावं लागेल.